अमरावतीत महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला मात्र या मेळाव्यात आमदार बच्चू कडू आणि प्रहारचे आमदार राजकुमार पाटील अनुपस्थित होते दरम्यान बच्चू कडू नाराज असल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वरिष्ठ पातळीवर चर्चा करून बच्चू कडू यांची नाराजी दूर करतील अशी प्रतिक्रिया डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली हिर एक बार मोदी सरकार या संकल्पाकरता आज महायुतीचा मेळावा ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष प्रहार स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी सर्वजण होते माझ्यापर्यंत जी माहिती आली त्याप्रमाणे बच्चूभवनचे प्रतिनिधी मंगेश देशमुख त्यांनी भाषण केलं मुन्ना वसु महाराज होते आणि बच्चूभवचा हा निरोप आला होता जे आयोजन प्रवीण पोटे पाटील यांनी केलं की त्यां ते दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे या मेळाव्याला येऊ शकत नाही परंतु आम्ही या महायुतीचे घटक आहोत आणि महासंकल्प जो पूर्ण करायचा आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता त्यासाठी आम्ही बांधील आहोत निश्चितच त्यांची नाराजी असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पक्षाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याशी चर्चा करू शकतील कारण की ते एका घटक पक्षाचे ते तेही नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्या काही समस्या नाराजी असेल तर वरच्या पातळीवर निश्चितच त्यावर तोडगा का काढला जाईल शंकराचार्य नारायण राणे यांनी टीका केल्यानंतर काँग्रेसकडून नारायण राणे यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे यावर डॉक्टर पोंडे म्हणाले की काँग्रेसचा शंकराचार्यावरील प्रेम हे पूतना मावशीचं प्रेम आहे यापूर्वी कधीही काँग्रेसनं शंकराचार्यांचं पूजन केलं नाही या उलट त्यांनी इमाम बुखारी आणि ख्रिश्चन धर्मगुरू पोप यांचं पूजन केलं काँग्रेसनं शंकराचार्य यांना तुरुंगात पाठवण्याचं काम केलं शंकराचार्य हे सगळ्यांसाठी आदरणीय आहे अयोध्येचं राम मंदिर होत आहे त्याला कोणीही विघ्न आणू नये असं देखील यावेळी बोंडे म्हणाले काँग्रेस किती वेळा शंकराचार्यांकडे गेली आहे कौंग्रे... काँग्रेस काँग्रेसने आतापर्यंत कोणा शंकराचार्याचं पूजन केलं नाही त्यांनी वाटलं इमाम बुबकारीच पूजन केलं व्हॅटिकांच्या पोपचं पूजन केलं पण शंकराचार्याचं पूजन किती वेळा केलं आहे काँग्रेसनी कधी गेले आहे का काची कामकोटीच्या शंकराचार्याकडे उलट तर त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी काँग्रेस पुढे होती आणि त्याच्यामुळं पुतना मावशीचं प्रेम काँग्रेसनी दाखवू नये हिंदूंना माहीत आहे शंकराचार्य पूजनीय आहेत हिंदूंना माहीत आहे की कोणी जर हिंदूंचा माणूस असेल हे अभूतपूर्व कार्य प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर होण्याचं तिथे प्राणप्रतिष्ठा होण्याचं होणार आहे हो होते आहे त्याला कोणीही विघ्न आणू नये ही समस्त हिंदू बांधवांची जगातल्या सगळ्या हिंदूंची भावना आहे आणि शंकराचार्यही त्याला अपवाद नाही